नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला मनापासून सर्वांचं स्वागत करतो. भावांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावांनो तुम्हाला माहीत असेल आता लग्नाचा सीझन आहे, प्लस आपला इलेक्शन पॉलिटिकलचं जे काही बॅनर वगैरे असतील त्याचं पण खूप काम आहेत भावांनो, लक्षात घ्या. त्याला अनुसरून आता आपण व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, तुम्ही व्हिडिओ थंबनेलला बघितला असेल. आपण एक मराठी लग्नपत्रिका पूर्ण डिझाईन केली आहे पिक्सल लॅबमध्ये, no Photoshop, no P C, only mobile युजरसाठी आहे भावांनो. पी एल पी फाईल पूर्ण एडिटेबल फाईल असणार आहे, त्याच्यामध्ये वापरलेले फॉन्ट सर्व तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, मो व्हिडिओ असणार आहे भावांनो मोबाईल युजरसाठी, जे आहेत आपली पिक्सल लॅबचे युजर. ओके, ते इथं बघू शकता आपण काय केलं, एक नॉर्मल विदाऊट फोटो, ज्याच्यामध्ये फोटोचा वापर नाही केलेला आहे, लक्षात घ्या, अशी पत्रिका आपण लग्नपत्रिका, कारण की लग्नाचा सीझन आता जवळ आहे, म्हणजे आता चालू झालीच आहे असं म्हणा, म्हणून त्यासाठी भावांनो मी तुमच्यासाठी, आणि बरेच जणांनी जसं बघितलं मी की तुम्ही आता लग्नाचे व्हिडिओ माझे सर्च करायला लागलेले आहेत, जे बरेच नवीन नवीन युजर असतील त्यांच्यासाठी सांगतोय. ओके, तर तुमच्यासाठीच बोललो, चला एक आता क्रिएटिव्हिटी करताना आपण एक ड लग्नाची पत्रिका डिझाईन आपण करून देऊया. ओके, तर इथं बघू शकता तुम्हाला आता बॅकग्राऊंड येतो, इथं बघू शकता एक नॉर्मल तुम्हाला थंबनेलला दिसले असेल कशी डिझाईन आहे भावांनो. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहेत, बोलून सांगितलेले पासवर्ड असतात लावून, लक्षात घ्या. कोणीच मेसेज करून व्हॉट्सअपला विचारू नका की भावांनो पासवर्ड काय. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये असतो, तो पण बोलून सांगितलेला असतो, फक्त तुम्हाला कान देऊन ऐकायचं असतं, लक्षात घ्या. ओके, ते आता भावांनो हे तुम्हाला दिसते बॅकग्राऊंड, हे बॅकग्राऊंड आता आपण बनवलेलं आहे. ओके, तुम्ही म्हणा भाऊ बॅकग्राऊंड कसं बनवतो, तर बॅकग्राऊंड बनवायचं काय मा न जास्त काय एवढं कठीण नाही आहे. पिंटरेस्ट नावाचं एक ॲप्लिकेशन आहे किंवा साईट वेबसाईट काय पण तुम्ही म्हणू शकता, एकदम कडक, त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड तुम्हाला बनवलेले भेटणार आहेत, फक्त तुम्हाला त्याला घेऊन यायची, ऑपोजिटी मायनस करायची आणि याच्यामध्ये सेट करून द्यायचं. ओके, इथं बघू शकता बॅकग्राऊंडला मी थोडं सेट केलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिसत असेल एक तुम्हाला लाईन दिसते, म्हणजे एक असं चौकोन दिसतोय. ओके, तर हा चौकोनचं एक आपल्याला लाईन भेटली होती भावनो, ती लाईन काय झाली माझ्याकडनं ना डायरेक्ट पूर्ण लॉक झालेली आहे ती, आता ला लाईन म्हणजे आपण ती काढू शकत नाही, काढू शकतो ओके, पण ती आपल्याला भेटली होती, मी डायरेक्ट त्या जो मागचा बॅकग्राऊंड आहे त्याच्याबरोबर मर्ज करून टाकली. तर भावनो ते मर्ज झाल्याच्यानंतर काय होतं आहे, ती तुम्हाला देताना ते पूर्ण बॅकग्राऊंडला चिप म्हणजे चिपकलेलीच आहे, लक्षात घ्या, नाही तर तुम्ही चेंज करू शकता, असं काय नाही, ती चिपकल्या कारणाने मग ती काढू शकत नाही असं झालं आहे. त्याच्यामुळं मग आपण ती आहे तशी ठेवले, जी तुम्हाला इथे दिसते बघू शकता. ओके, तिला आता ओपन करूया. ओपन केल्याच्यानंतर इथे बघू शकता पुढे आता हे त्याच्यानंतर आता हे बघू शकता बॅकग्राऊंड, त्या बॅकग्राऊंडला आपण लॉक मारूया, नाही तर ते आपल्या मध्ये मध्ये अडथळा निर्माण करेल. ओके, त्याच्यानंतर ही फुलं आहेत बघू शकता, दोन फ्लावर आहेत, हे फ्लावर आपण ॲड केलेत मागच्या बॅकग्राऊंडनुसार. ओके, ते पण तुम्हाला पिंटरेस्टलाच भेटतील, फक्त तुम्हाला थोडं इरेज बिरेज इरेजरचा वापर करायचा. सगळ्यात बेस्ट आता जेमिनी गुगल आलं आहे, तुम्हाला माहिती असेल. ओके, गुगल किंवा चॅट जी पी टी, त्याच्यामध्ये जर तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह वगैरे जर तुम्ही प्रॉम्प्ट टाकले, म्हणजे जे काही कमांड असतो जर कमांड प्रोव्हाइड केले ना, तर तुम्ही एकदम रिमूव्ह वगैरे बॅकग्राऊंड करू शकता, असं काही नाही.
ए आय कडक काम करतो, फक्त तुम्हाला तुमचं माइंड वापरायचं असतं. ओके, नाही तर तुम्ही म्हणा भाऊ चला आता डायरेक्ट पत्रिका डिझाईन बनवून दे, तर भाऊ तसं नका करू. जर क्रिएटिव्हिटी करायची असेल स्वतःपासून करा, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता पुढे, आता पुढे बघू शकता आता हे आपण काय केलं, खाली जे काही असणार आहे नाव वगैरे लिहायचं आहे, त्याच्यामुळे आपण इथं बघू शकता एक पी एन जी घेतली, तुम्हाला इथे दिसते बघू शकता. त्यामध्ये बघू शकता कसं ग्रेडियंट कलर वापरलेला आहे. ग्रेडियंट कलर म्हणजे भावांनो दोन कलरचं कॉम्बिनेशन असतं भावांनो, लक्षात घ्या. ओके, पहिला पासवर्ड आहे भावांनो ट्वेंटी सिक्स सव्वीस. ओके, त्याच्यानंतर कॉम्बिनेशन असतं भावांनो, जेणेकरून एक रेक्टँगल किंवा कोणताही पार्ट असेल त्याला प्रोव्हाइड केलेलं असतं. त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता, पुढे शुभविवाह, इथं लेअर पॅलेट ओपन करतो, इथं बघू शकता हे शुभविवाहाची आपल्याजवळ कॅलिग्राफी आहे. नाही तर आता तुम्ही बाबा फॉन्ट कोणता आहे, फॉन्ट वगैरे नाही आहे, फॉन्ट असतं तर मी प्रोव्हाइड सांगितलं असतं तुम्हाला. जी कॅलिग्राफी आहे ती कॅलिग्राफी आहे, जी एकदा बनवली की ती तुम्ही परत करू शकत नाही, अशी कॅलिग्राफी आपण डिझाईन केलेली आहे. सॉरी, म्हणजे आपल्याला भेटले ते आपण तुम्हाला प्रोव्हाइड केले आपल्या पिक्सल लॅबच्या पी एल पी फाईलमध्ये. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, स्किप करून व्हिडिओ बघू नका भावांनो. ओके, कारण की मेहनत तुमच्यासमोर मी प्रोव्हाइड करतोय. बघू शकता तुम्ही म्हणाल आता पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय, पाच मिनटं लागले भाऊ तुला व्हिडिओ बनवायला. ओके, पण त्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे का, हे सर्व बॅकग्राऊंड आणण्यापासून प्लस तुम्हाला हे सर्व फ्लावरची क्रिएटिव्हिटी सुचवण्यापर्यंत काय काय ह्याच्यामध्ये ॲड करायचं, कोणता कलर घ्यायचं, ह्याच्यामध्ये पण वेळ लागतो. असं नाही की पाच मिनटामध्ये डिझाईन होते. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता हे जे वाद्य वगैरे आहेत, पिपाणी वगैरे, हे सर्वांना मी लॉक केले नाही तर बरेच जणांचं प्रॉ प्रॉब्लेम आहे. पिक्सल लॅबमध्ये माझे जे काही फाईल आहे ते ओपन होते पण दिसत नाही. ओके, तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे सांगून देतो तुम्हाला. जो मी आज मी वापरतो तो पिक्सल लॅब आणि तुमच्याजवळचा पिक्सल लॅब त्याच्यामध्ये खूप फरक असतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. ते सर्व जे काही असेल ते इरेज झालेलं म्हणजे असं तुम्हाला रेड रेड कलरचं दिसून येणार. ओके, लक्षात घ्या. बरेच जणांचं मी स्क्रीनशॉट वगैरे मागतो, जेव्हा त्यांना प्रॉब्लेम येतात तेव्हा मी त्यांना सरळ सांगतो की भाऊ याच्यामध्ये पिक्सल लॅबच्या व्हर्जनमध्ये प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. हे झालेलं आहे. वरती आपले गणपती बाप्पांचे बघू शकतो एक पी एन जी आपण तयारच करून ठेवले. बरेच आपण डिझाईनमध्ये ही वापरलेले आहे जे आपले गणपती बाप्पा प्लस हसणे निमंत्रण, कारण की हे ना पूर्ण मी एक लॉक करून म्हणजे असं काय म्हणू शकतो आपण पी एन जी करूनच ठेवले. ओके, पी एन जी करून ठेवली ना काय होतं भावनो, जेणेकरून तुम्हाला कुठेही वापरता येते, लक्षात घ्या. आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे, इथे बघू शकता. ओके, मी सध्या तर आता तुम्हाला उलटं शिकवलं आहे. मेन स्टार्टिंगला तुम्हाला नावापासूनच यायला पाहिजे होतं, जेणेकरून जे तुम्हाला समजेल. पण याच्यामध्ये नावामध्ये जास्त टायपिंग खूप आहे, म्हणून तुम्हाला मी स्टार्टिंगला जे मटेरियल आहे ते मी पहिलं मटेरियल ॲड करून घेतो, नंतर मग टेक्स्ट टायपिंग काय जे आहे ते नंतर ॲड करत जातो. ओके, इथं बघू शकता आकाश, आकाश, चिरंजीव, त्याच्यानंतर पायल वगैरे जे काही नावं वगैरे तुम्हाला दिसतात बघू शकता, दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर दुसरा पासवर्ड आहे भावांनो पंच्याहत्तर सेवन्टी फाय. त्याच्यानंतर आता पुढे जाऊया. पुढे आता गेल्याच्या नंतर इथं रेक्टँगल वगैरे आपण बरेच ॲड केलेलं आहे. बघू शकता विवाहस्थळ आणि हळदी समारंभ. ओके, नसेल समजत तर इथं झूम करून घ्या, झूम आउट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल. बघू शकता आता आपण इथे कॉपी पेस्ट केलेले आहे. नॉर्मल काय करायचं, कस्टमर आहे त्यांच्याकडून व्हॉट्सअपला तुमची माहिती आहे ती त्यांच्याकडनं लिहून घ्यायची, जेणेकरून काहीच करेक्शनला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, घेतल्याच्यानंतर सिम्पल इथे ॲड करायची. ॲड केल्याच्यानंतर आपण नॉर्मल जे तुमच्याजवळ फॉन्ट असतील, साधे फॉन्ट किंवा इन्फिनिटी फॉन्ट किंवा डी जी फॉन्ट, ते ॲड करून डिझाईनला सुरुवात करायची. ओके, पण तुम्ही काय करणार, आता मी दिले फाईल, फाईल घेणार, ओपन करणार, पासवर्ड टाकणार, त्याच्यामध्ये तुमचं काय असणार जे माहिती ते त्याच्या जागी रिप्लेस करणार, बस एवढंच. जर तुम्हाला स्वतःपासून डिझाईन करायचे असतील तर ते तसं नका करू, काय काय केलेलं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही सर्व एक एक शोधून घेऊन या आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही डिझाईन त्यामध्ये करा आणि मला तुम्ही इंस्टाग्रामला टॅग करू शकता. ओके, असं नाही की मी काय कॉलेब वगैरे घेणार नाही, कॉलेब घेईन पण क्रिएटिव्हिटी दिसली पाहिजे डिझाईनमध्ये, तरच भाऊन कॉलेब मी घेणार इंस्टाग्रामला. ओके, बघू शकता एकदम कडक आकाश आणि पायल यांच्या शुभविवाहानिमित्त आपण काय केलेलं बॅनर डिझाईन, सॉरी आपली लग्नपत्रिका डिझाईन आपण यामध्ये ॲड केलेले आहे. ओके, हळदी समारंभ आणि विवाहस्थळ खाली तुम्ही सस निमंत्रण पण लिहू शकता, जे माझ्याकडून राहिलेलं आहे ते मी लिहीन, म्हणजे पूर्ण करीन, लक्षात घ्या. ओके, बघू शकता कडक व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला सांगितले, त्यासाठी काय करायचं व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून जे सांगतो जे जे तुम्ही ऐकताय त्याप्रमाणे जर तुम्ही करत आले डिझाईन, तुम्ही कडक डिझाईन करू शकता. ओके, हाय क्वालिटीमध्ये माझ्यापेक्षाही डिझाईन तुम्ही चांगली करू शकता, याच्यामध्ये शंभर टक्के आपण देऊ शकतो तुमच्यासाठी. ओके, बघू शकता म्हणून तिसरा पासवर्ड आहे चाळीस. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कधी येईल भावनो, तो लवकरच येईल भावनो. दत्तगुरु जयंतीनिमित्त आपण काय करणार आहे भावनो, नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करणार आहे. ओके भावनो, व्हिडिओची पी एल पी फाईल पण तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. जर पी एस टी फाईल पाहिजे असेल तर ती भावनो आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्याच्यानंतर तुम्हाला तिथून जी काही पी एस टी फाईल आहे ती पेड फॉर्मॅटमध्ये भेटून जाईल. P L P file mobile user असतील त्यांच्यासाठी फ्री फाईल आहे, जी तुम्हाला पिक्सल लॅबला भेटून जाईल. धन्यवाद. ओके, म्हणजे आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.